shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. MIS तर्फे आयोजित the power of voice आवाजाच्या क्षेत्रातील करिअरच्या विविध संधी या 4 दिवसीय कार्यशाळेचा यशस्वी समारोप झाला. या कार्यक्रमासाठी ऐतिहासिक संशोधक भूषण देशमुख प्रमुख पाहुणे तर AISMचे माजी सरसंचालक शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर शरद कोलते यांची प्रमुख उपस्थिती होती. शहरातील रेल्वे स्टेशन रोडवरील लोखंडी पुलाजवळ प्राध्यापकांवर लूट मारायच्या उद्देशाने करण्यात आलेल्या चाकू हल्ल्याप्रकरणी 2 संशयित आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. तर एक संशयित आरोपी अद्यापही पसार असून पोलीस त्याच्या मागावर आहेत. गुन्ह्यात वापरलेली 90,000 रुपये किमतीची मोपेड देखील जप्त करण्यात आली आहे. स्टेशन रोड व सोलापूर महामार्गाला जोडणाऱ्या तसेच सोलापूर महामार्ग ते कानाडे मळा मार्ग सारसनगरला जोडणाऱ्या हॉटेल फरहत ते महावितरण ते भिंगार नाला रस्त्याच्या मार्गातील अडथळे दूर झाले आहेत. या रस्त्यात बाधित होणाऱ्या जागा मालकांशी नागरिकांशी चर्चा करून मार्ग काढण्यात आला आहे. त्यामुळे लवकरच या रस्त्याचे रखडलेले काम पूर्ण होऊन रस्ता नागरिकांसाठी खुला होईल असा विश्वास आयुक्त यशवंत डांगे यांनी व्यक्त केला. नागापूर MIDC येथील एका कारखान्याच्या गेटसमोर उभी केलेली मोटारसायकल चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना बुधवारी सकाळी 9 ते 9:30च्या दरम्यान घडली. हेमराज रामदास अहिरे यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. शहरात शासनाच्या निधीतून रस्त्याची कामे सुरू आहेत. या कामात अडथळा ठरणारी अतिक्रमणे काढली जात आहे. केडगाव इंडस्ट्रीयल इंडस्ट्रीमधील DP रस्त्याच्या कामात अडथळा ठरणारी अतिक्रमणे काढण्यासाठी अतिक्रमणधारकांना नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. त्यांनी स्वतःहून अतिक्रमणे न काढल्याने महानगरपालिकेने कारवाई करून ही अतिक्रमणे हटवली. त्यामुळे DP रस्त्याच्या कामातील अडथळा दूर झाला आहे. पावसाळ्यापूर्वी प्रमुख रस्त्याची कामे पूर्ण करण्यासाठी नियोजन करून त्या दृष्टीने प्रयत्न सुरू असल्याचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सांगितले. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.